नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. कोट्यावधी सरकारी कर्मचारी आणि निवृत्त निवृत्तीवेतन धारकांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आहे. आठव्या वेतन आयोगात किती पगार वाढणार या संदर्भात उत्सुकता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा आनंद वाढवणारी बातमी आली आहे. ई इकॉनॉमिक्स टाईमच्या रिपोर्टमध्ये आठव्या वेतन आयोगात तीस ते चाळीस टक्के पगारवाढ होणार असल्याचे म्हटलं आहे. त्याचा फायदा एक पॉईंट एक कोटी लोकांना होणार आहे. कधीपासून वाढणारं वेतन आहे वेतन तर वेल ब्रेक ब्रेक ब्रोकरेज फर्म एम्बिट कॅपिटलने आपल्या रिपोर्टमध्ये दावा केला आहे की आठव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शनमध्ये वीस तीस ते चाळीस टक्के होणे वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी वेतन आयोगाचा अहवाल तयार होईल, जो अहवाल सरकारला पाठवून त्याची मंजुरी घेण्यात येईल. सध्या आठव्या वेतन आयोगात फक्त घोषणा झाली आहे. आयोगाचे अध्यक्ष कोण असणार, त्याचा कार्यकाळ किती असणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. आठव्या वेतन आयोगाचा फायदा एक पॉईंट एक कोटी लोकांना होणार आहे. त्यात चौवेचाळीस लाख सरकारी कर्मचारी आहेत, तसेच साठ अडुसष्ट लाख पेन्शनधारक आहे. आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचा मूळ पगार भत्ते याच्यामध्ये वाढ होणार आहे. मागील वेतन आयोगाचा इतिहास प पाहिल्यास पगारात चांगली वाढ दिसून आली. सहावा वेतन आयोग दोन हजार सहामध्ये आला, त्यात वेतन चौपन्न टक्के वाढलं होतं. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग आला, त्यात बेसिक सॅलरीमध्ये चौदा पॉईंट तीन आणि इतर भत्ते जोडल्यावर तेवीस टक्के वाढ झाली. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मूळ वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता आणि इतर लाभ असतात. काळानुसार मूळ वेतनाचा वाटा एकूण पॅकेजच्या पासष्ट टक्केवरून सुमारे पन्नास टक्केपर्यंत कमी झाला आहे. तसेच भत्त्याची वाढ आणखी वाढ वाढ वाढली आहे. या सर्वांची भर घालून मासिक पगार दिला आहे. पेन्शनधारकांसाठी अपेक्षित असेच बदल दिसून येतात, फक्त त्यांना एच आर किंवा टी ए दिला जात नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.